ओ आंटी, दिसत नाही का?
आंटी आहे का ती? अंकल दिसत नाही का तुला? दाढी टकलं दिसत नाही का तुला?
Sorry sorry sorry.
अरे तुला का अंकल वाढवलं का?
ओ हो, तुला का सोळा वर्षाचा पोरग वाटला का तू?
नीट बोल रे, एका धडाक्यातच मुतवील बघ नाही तर तुला.
मुतोबर मुतोबर.
अंकल मुतवलं ना आता चापटीत मुतवलं.
झाली. अरे बापरे,
माजला का रे, एक फोन लावला ना तर दहा जण आले तर कुत्र्यासारखं मारतील ना तुला.
ए लाव ना अंकल दहा जणाला फोन.
टाकले. अरे लाव लाव कोणला
थांब आता पोरच बोलतो का नाही बघ.
बघतो कोण येते.
लाव.
मला ह्याचा कायला फोन आला?
हॅलो
हॅलो,
हा भाऊ कुठे आहे तू?
ऑफिसला आहे रे.
ये ना इकडे जरा ऑफिसच्या बाहेर ये, थोडस मॅटर झालंय.
अरे अरे भाई, मला ऑफिस मध्ये मालकानं काम दिलं, आपल्याला येत ना.
अरे ये ना, थोडं भांडणं झाले रे.
अरे नाही भाई, तुला काम पडले की तू फोन लावतो नाही ना? फोन ठेव, नाही येणार मला फोन ठेव.
काय झालं? लाव ना आता फोन.
लाव ना फोन. काय अंकलचे पट्टू मित्र असतील अंकलचे.
<laughs>
थांब रे तू, अजून बाय खंडीभर आहेत रे, थांब जरा दमका.
अबो आता ह्याच्याकडे बाया बी दिसायले मला तर.
कट्टे कट्टे बाहेर यायचं आता.
काय राव.
अरे बाया नाही रे, चुकून निघलं, भावालाच बोलितो का नाही बघ आता. थांब लावायलो फोन.
<laughs>
हॅलो भाऊ कुठे आहेत तुम्ही?
अरे मी सासरवाडीला आलो रे आताच.
तुम्ही लवकर या बरं, इथं ऑफिस पाशी भांडणं झालेत आपले.
अरे भाई, मला आता कसं येणं होईल तिकडे? मी इकडं आलोय आता.
बरं बरं, तुम्हाला किती वेळ लागले ते यायला?
अरे बाबा, बायको म्हणजे डोंगरावर लाता देईल की आता.
अरे या ना लवकर.
ते बघून घेतोस तुझं काय ते.
अगोदर बाया म्हणते, पुन्हा माणसं म्हणते. काळा कुत्रा येत नाही खाली होती ते म्हणते. <laughs>
मला ही बी आलं नाही की रे आता, आता कुणाला लावायचा? आयला आपलं चुकलं गाड्या, आपण किती जणाला फोन लावून बोलायचं करायचं, सगळ्यांसंग राहायचं तर आपापलं राहिलो. अरे थांब थांब, ही एक आहे, ह्याला लावत शेवटचं, ही येते.
हे एक धुवायचं कशा.
हॅलो भावा.
हॅलो,
हा भावा कुठे आहेस तू?
अरे ऑफिसवर आहे, बोल की. का रे?
कुठे आहेस तू? ये ना लवकर जरा, ऑफिसच्या बाहेर भांडणं झालेत रे.
अरे भावा, काल माझा बर्थडे होता यार, तुम्हाला साधं विश केला नाहीस ना स्टोरी लावला नाहीस.
अरे भावा जाऊ दे ना, ऐक ना, तिघे तिघे जण आहेत रे, ती
आणि तू आत्ता आठवण आली होय तुला माझी, भांडणं झाल्यास?
ती लय मारतील रे मला, ये ना, कर ना एवढी वेळेस मदत.
अरे मित्राच्या नावावर कलंक आहेस, ठू लावड्या.
काय झालं अंकल? हं? फाटली का तिघाला बघून? हा भाऊ बी नाही, मित्र बी नाही, ह्याचे मित्रच मित्रच ह्याचे बाया दिसायला मला.
खरंय भावा तुझं. माझं ऐकायला तयार नाही कोणी, माझ्या फोनला रिस्पॉन्स द्यायला तयार नाही. सगळे आपापल्या दुनियेमध्ये व्यस्त आहेत. कोणाला सु- त्यांच्या साहेब येऊ दे नाही तर कोणी त्याच्या कामात व्यस्त आहे, तर कोणी सासरवाडीला गेले. सगळे जास्ताच्या दुनियेमध्ये व्यस्त झालेत. जसं मी वागलो त्यांच्या संग, त्यांच्या वेळेला कधी गेलो नाही, त्यांना कधी बर्थडे विश केला नाही, ना कधी त्यांचा कोणता कार्यक्रम अटेंड केला नाही, ना कधी त्यांच्या कोणत्या फंक्शनला गेलो नाही, ना कुठं त्यांच्या संग फिरायला गेलो. चल म्हणलं तर मी जात नव्हतो, कारण मला पैसा कमवायचा होता. आता मी पैसा कमवलाय, पण काय फायदा त्या पैशाचा? पैसा कमवता कमवता मी काय विसरलो आणि काय गमवलंय हे मला कळालंय आत्ता. कारण मी पैसा कमवला पण सगळा माझा दोस्तांना गमावलेला आहे.
अंकल अंकल म्हणून तुमचे भाई आम्ही स- लय मजा घेतली. सॉरी बर का. आमच्या घरच्यांनी असं शिकवले नाही की मोठ्यांचा अपमान करावा असं.
चल भावा, जे झालं ते झालं. चल, मी समोसे चारतो तुला.